हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? चला भाऊ बहिणींनो, मी सकाळीच कामाला गेली होती बरं का, कामावर नऊ वाजता नऊ वाजता गेले, पण दुपारनंच घरी आले मी जेवण करायला सुटल्यावर. काय झालं, माझ्या पायाचे तळवं आहेत ना, तळवं टाचा, त्याची लय आग आग होत होती ना, अशी लय टाचा दुखत होत्या, मला उभा राहायला पण जमत नव्हतं, लय बेकार अवस्था झाली. नुसत्या टाचा अशा फन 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 करत होत्या माझ्या. त्यामुळं आता उभा राहायचंच काम आहे ना, कपड्याच्या दुकानात म्हणजे उभाच राहावं लागतं कंटिन्यू. त्यामुळं तुम्हाला सांगते, आज दुपारनंच घरी आले, जेवायला सुटली होती, जेवण केलं. म्हणजे आम्ही चौघी जण आहे ना, मग असं दोघी दोघी जेवण करायला सुटतो असं आहे. मग मी त्या एका ताईच्या घरी जाते, तुम्ही बघितलेलंच आहे, त्यांच्या घरी जाते. त्यांच्या घरी जेवण करायला गेले, थोडासा भात आणि त्यांनी बनवलेलं होतं काय ह्याचं पनीर, पनीरची भाजी बनवलेली होती. मग ती थोडासा भात आणि पनीरची भाजी खाल्ली. माझा नेलेला डबा त्यांना म्हणलं की खातो तुम्हीच दोडक्याचं कालवण चपाती. मी चपाती आणि पनीरची भाजी आणि भात खाल्ला थोडा, बसली थोडा वेळ आणि घरी आली. ही जमतच नव्हतं मला टाचन, त्यामुळे मग काय करायचं भाऊ बहिणींनी, एक तर कसं आहे माहिती आहे का आपल्याला, असं काम हे केलंय बरं का, पण मी असं रानातलं ह्यातलं काम केलेलं आहे, असं कापड दुकानात, किराणा माला दुकानात मी अजून कामच नाही केलेलं, म्हणजे केलंच नव्हतं कधी. त्यामुळे सगळं आपलं अनुभव घेत होते आणि हाय चांगलं काम आहे, त्याचा काही विषय नाही भाऊ बहिणींनो, का आपल्याला कुठं का व्हायना कामच करायचंय आणि काम करणार मी. पण विषय असा झालाय की माझ्या टाचा दुखत असल्यामुळं आहे ना मला दम नव्हता निघत. तर मग मी काय केलं, दुपारला सुट्टी घेतली ना आली. आमच्या आत्याबाई आल्या त्या.
चिरणे पडले का पायाला?
हा हा
चिरण्या पडल्यात का? त्याच्यामुळे पाया टाका दुखते. गॅस गॅसवर भरती सगळं झोपा.
भरलं की हे ह्याने नाही, उभा सारखं राहावं, असं उभा राहून उभा राहून टाचा दुखते ते,
हम्म.
उभा राहून टाचा दुखतंय माझी. भावा बहिणींना आमच्या सासूबाई आल्या होत्या, ते बी जरा आळस आल्यानंतर ना दोन बोट मिश्र हे घासत असते, ते घासते, ते तुम्हाला दिसलंच असतील तिथं. परत मला विचारायच्या आधीच मी तुम्हाला सांगते, आमच्या भाऊ बहिणांनी विचारते तर पहिल्या जुन्या बायांना भाऊ बहिणींना, जी जुनी माणसं आहेत ना, पहिलं काय असं कॉलगेट काय एवढं नव्हतं तेव्हा भासाय भाजायची मिसरे घासायची अशी सवय होती. आणि आता अजून पण आहे, आता मी पण तुम्हाला सांगते, सकाळची आता कामाला जाते तसं तर काय नाही मला मिश्रण जाते घासायला जमत बरं का, पण मी कॉलगेट कॉलगेटनंच घासते. पण ज्या टायमाला घरी असते ना त्या टायमाला मग मी मिश्रण ह्यांना जात मी पण घासते, असं असतं. तर आळस आला तर चहाचा टाईम झालेला आहे ना, चहाचा टाईम झाला त्यामुळे मग ती जाती घासतात. आल्या होत्या माझ्याकडं. ते काय झालं माझ्या टाचा हे दुखतात ना, ते मला विचारत होते की काय झालं त्यांच्या म्हणे की मला म्हणजे पाय बी काय झालंय का, मला म्हणलं की दवाखान्यात नाहीतर गोळी आण. म्हणलं की गोळी आणायला म्हणलं कामावर सुटून आली, थांबू बी वाटाणा म्हणलं, म्हणलं गाडी गाडीच म्हणलं वळबळ चालवत आणली. तर त्याला काय भावा बहिणींचं काय म्हणणं की ह्यांच्या जवा बघावं तवा कम्प्लेट म्हणजे हेच असतं त्या, म्हणजे जवा बघावं तेव्हा ह्याला नावं ठेव त्याला नावं, तर भावा बहिणी नावं कुणी कुणाला म्हणजे मी तर काय कोणाला नावं ठेवली नाही, ते आपलं जी प्रॉब्लेम आहे तर हे सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. बरोबर आहे. कोणाला वाईट बोलली का मी? अजिबात वाईट बोललेली नाही मी. पण जी माझं काय प्रॉब्लेम असतील ना हे मी तुम्हाला झोपेत न उठली तरी जांभळ्यात तिथे प्रॉब्लेम सांगत होते. पण काय नमुना असा आहे तर की कसं आहे, लोकांना नावं ठेवल्याशिवाय आहे ना अन्न पचन होत नाही त्यांचं. लोकांना नावं ठेवल्याशिवाय अन्न पचन होतच नाही त्यांचं कसलं. त्यामुळं आहे ना नावं ठेवायचीच असं आहे. आता काय तुम्हाला सांगते हो का, मी कामाला गेली किंवा नाही गेली, गेली तरी माझा फायदा आहे, नाही गेली तरी माझा तोटा आहे त्याच्यात. बरोबर आहे का नाही? मी कामाला गेली तर चार पैसे मला येणार आहेत आणि मी जर घरी राहिली तर माझी चार पैशाची बुडवणूक होणार आहे. जे त्याची बुद्धी असते जे त्याला चालत असते बुद्धी, कुणाला कसं काय करायचं कुणाला काय नाही, जे त्याचा एक वैयक्तिक हे आलं मत आलं, कुणाला कसं राहायचंय कुणाला कसं नाही राहायचं, कुणाला काम करायचं कुणाला काम नाही करायचं, हा ज्या त्याचा प्रश्न आला. कुणाच्या घरामध्ये जर काय नसेल चार पैशाची जर टंटा आलं तर ते माणूस आपोआप त्याच्या मार्गाला ते लागत असतं. पण आता हे दुसऱ्याला जे ज्ञान शिकवतात का नाही काय, दुसऱ्याला जे ज्ञान शिकवते ते ते काय करते ते असा नुसता व्हिडिओ जास्तोपर्यंत पुरी व्हिडिओ जास्तोपर्यंत पुरी की लागलेच लोकांना नावं ठेवायला. हे काय काम करते ते लोकांना नावं ठेवायचं, दुसऱ्याला नावं ठेवायचं, दुसऱ्याच्या उचापत्या करायच्या, हे हे कामं करतात का? मी जाऊ द्या मरू द्या जाऊ द्या मरू द्या, म्हणजे असं वाटतं की नको एखादं असं बोलून मन दुखवायला, जाऊ द्या जाऊ द्या. आणि चार पाच नमुने तर आहेतच आपले अशी, ती अशीच आहेत.
त्यांना तर कारणच नाही. गाण्याचा व्हिडिओ टाकू द्या तिथं वाईट बोलणार, माझं मोठं व्हिडिओ टाकू द्या तिथं वाईट बोलणार. म्हणजे त्यांना आचन म्हणजे जेवणच पचन होत नाही त्यांचं कसलंच. एकतर माणसाच्या डोक्यात जे त्याच्या प्रॉब्लेम असतात, जे त्याचं टेन्शन असतं की बाबा आजचा दिवस असा गेला, उद्याचा कसा जाईल, आपल्या घरात काय आहे काय नाही, आपल्याला काय आणलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, हे माणसाच्या डोक्यात असतं. कुठंतरी एक यूट्यूबच्या माध्यमामधून चार रुपये येतात, तिथं आपण काम करायचा प्रयत्न करतो. पण काय आशा आहे ती की ती पण त्यांना भगवान, ती पण त्यांना भगवान. आता माझं मी तुम्हाला सांगते, उठती कामाला जाते, कामावर आल्यानंतर ना माझं घरचं काय करते, मी काय कुणाला वाईट बोलते का? नाहीच बोलत ना. आता रात्री मी जेवणाचा व्हिडिओ टाकला होता, काय हे वाईट होतं, कुणाला मी शिव्या दिल्या होत्या, कुणाला हाणलं होतं, कुणाला मारलं होतं. राहिला विषय काय म्हणतात की जेव्हा बघल तेव्हा नवऱ्याचं कारण सांगत असते. अरे माझा नवरा, माझी मी, माझा नवरा जसा बोलतोय माझ्यावर जसा वागतोय असं मी बोलायचा प्रयत्न करते. जे माझं काय सुखदुःख असेल ही सांगायचा प्रयत्न करते. जे माझी काय भाऊ बहीण आहे ती चांगल्या ऐकून, पूर्ण व्हिडिओ माझा ऐकून त्याच्यावर काहीतरी मला सांगतात की योगिता असं कर, योगिता तसं कर, योगिता टेन्शन घेऊ नको, योगिता जाऊ दे, कुणी कुणाचं नाही ह्या जगामध्ये, योगिता तू तुझं तू जग, योगिता तुला काम लागलंय तू काम कर. अशी मी माझी चार भाऊ बहीण आहे ती मला चांगलं सांगणार, त्यांचं मी ऐकते. आणि असं मला चार गोष्टीचं चांगला सल्ला भेटू ना, त्यासाठी मी जे काय माझा प्रॉब्लेम असेल नाही ही मी सांगण्याचा प्रयत्न करते. त्यातून मला आधार पण देतात माझे भाऊ बहीण. पण काय आहे ना, काय ना चांगलं बोलायला येत नाही, चांगल्या गोष्टी सांगू शकत नाही, कुणाला चांगलं ज्ञान देऊ शकत नाही, पण वाईट सोचीच वाईट भरलेली. एखादं जर कसं का होईना कसं का होईना जीवनात जर पुढं जायचं बघत असल, काहीतरी करायचं बघत असल, त्याला मागं कसं वाढायचं आणि कसं त्याला टेन्शन द्यायचं ते काय लोकांना चांगलंच माहिती असतं. त्याला नावं ठेवायची, त्याला मानसिक त्रास द्यायचा, त्याला विनाकारण काही बी बोलायचं, त्याचं आहे ना म्हणजे ते वाचून किंवा ऐकून त्याचं असं खच्चीकरण झालं पाहिजे पूर्ण, असं बोलायचं. जर व्हिडिओमध्ये काही चूक दिसत असेल, जर व्हिडिओमध्ये काहीतरी चुकीचं आहे तर त्यावरती भाऊ बहिणीने बोलू शकता ना तुम्ही की काहीतरी बाबा त्याला काहीतरी लई चुकीचा संदेश जातोय, म्हणजे लय पार तुमचं मन इतकं दुखायसारखं आहे, लय म्हणजे इतकं वाईट आहे ना, ह्याच्यावर तुम्हाला बोलल्याशिवाय राहवणच नाही, ह्याच्यावरती बोला ना.
एखाद्या तुम्हाला सांगते, एखाद्याचं आपल्याला नाहीच पटत, नाहीच आवडत, जाऊ द्या, ह्यांचं आपल्याला आवडतच नाही तर नाही बघायचं. आता काय भाऊ बहीण आहे तुम्हाला सांगते, डिसलाईक मारते ते अशी, त्यांचं वैयक्तिक मत झालं. आपण कुणाला फोर्स करू शकत नाही ना, तुम्ही काही करा किंवा लाईकच करा. जे त्याचं एक मत झालं, आपण कुणावरती जोर जबरदस्ती करू शकत नाही. कुणाला जर मनापासून सपोर्ट करू वाटला तर ते मनापासून सपोर्ट करतात, कुणाला नाहीच वाटलं सपोर्ट करायचं तर नाहीच करत. पण वाईट बोलून काय भेटतं? काहीच भेटत नाही ना. चला असू द्या, करते आता काम. झोपली होती येऊन थोडंसं वॅसलीन लावून पायांना. Bye bye.